शालेय पोषण आहार खाल्ल्यानंतर मुलींना उलट्या व जुलाब, माळवाडी प्राथमिक शाळेतील प्रकार. पन्हाळा तालुक्यातील माळवाडी येथील प्राथमिक शाळेतील मुलींना शालेय पोषण आहार खाल्ल्यानंतर अचानक उलट्या व जुलाब सुरू झाल्याने त्यांना तात्काळ कोतोली प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले असून सर्व मुलींची प्रकृती स्थिर व सुधारत असल्याचे मत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयदीप रेवडेकर यांनी सांगितले. दरम्यान या प्रकाराने मात्र परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. पन्हाळा तालुक्यातील माळवाडी येथील विद्यामंदिर माळवाडी या प्राथमिक शाळेत इयत्ता सातवी व सहावीमध्ये शिकणाऱ्या मुलींनी बुधवारी सकाळी शालेय पोषण आहार खाला व सहा मुलींना अचानक जुलाब व उलट्या सुरू झाल्या. त्यामुळे त्यांना अचानक कोतोली येथील प्राथमिक रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तेथील प्राथमिक शाळेचा सुमारे एकशे सत्तर पट आहे. बुधवारी इयत्ता सातवी व सहावीच्या सहा मुलींनी सर्वांच्या बरोबर आहार घेतला. सकाळी शालेय पोषण आहार खाला, पण अचानक या मुलींना जुलाब व उलट्या सुरू झाल्या. त्यानंतर संबंधित शिक्षकांनी त्यांना उपचारासाठी कोतोली प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल केले. पण संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकांना शिक्षकांनी सांगितले की तुमच्या मुलींना चक्कर आली आहे, त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल केले आहे. जेव्हा पालक आरोग्य केंद्रात आले तेव्हा शिक्षकांना त्यांनी चांगलेच धारेवर धरले. मुलांना शिळे जेवण का देता, करपलेला भात का देता, शिजलेल्या भातामध्ये आळ्या सापडतात, टोके सापडतात, मग तुम्ही काय करता, असा आरोपी पालकांनी यावेळी केला. तर याबाबत आरोग्य अधिकारी डॉक्टर जयदीप रेवडेकर यांच्याशी संपर्क साधला असता मुलींची तब्येत आता बरी असून त्यांच्या उपचार सुरू असल्याचे सांगण्यात आले असून शालेय पोषण आहार व पाण्याचे नमुने तपासणीसाठी पुढे पाठवल्याचे सांगितले. जांभळी कासारी न्यूजसाठी माळवाडीहून राम करले.
मी माळवाडी विद्यामंदिर माळवाडी शाळेतून ही मुलं आलेले आहेत. दररोज शाळेतून तक्रार आहे, जेवणात आळ्या टोके गावत्यात, खडे गावत्यात, तरी मुलं उलट्या करतात. पालक दररोज तक्रार करतात, तरी शिक्षकांनी ते जेवण बंद करायला नको का? सांगा, या मुलांना काहीतरी झालं तर आम्ही कोण जबाबदार राहणार? केमिकलच्या अंगातच पाणी आहे सगळं.
त्याचं नाव घेऊ नको.
हा नाही सर, अध्यक्षांनी लक्ष द्यायला नको.
असं का म्हणताय असं?
किती वेळा आम्ही बोलतोय, दररोज सगळ्या पालकांची तक्रार आहे.
हाय की लक्ष? आवाज सकाळी सकाळीच
सगळं जेवण चांगलं नसतं, शिक्षकांनी पण जबाबदार राहायलाच पाहिजे. जर मुलांचा जीव गेला असता तर आज आम्ही केवढ्याला पडला असतो, केवढ्याला पडला असतो सर.
आधी जबाबदार आहेच का? असं काय का असं काय किरण ए हा,
त्या अध्यक्षांनी लक्ष द्यायला नको का?
सर, तुमच्यावर काय येत नाही, तुम्ही काय करू नका.
जेवण टोके आळ्या सगळ्या पोरं उलट्या करतात.
आता तुम्ही हे बोलायला आमच्यावर येणार आहे, बाकीचं काय येणार आहे?
दररोज आम्हाला सर सांगत आहे, मुलं अजिबात
आड्या हे तुमचं आहे का काम?
हा
जेवण चांगलं जेवत नाहीत, डबे घेऊन येतात.
आड्यांचं काम तुमचं आहे का?
काही मुलं शिक्षक घरात जेवण नाहीत अजिबात.
हा हा बोला.